आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
खासदार प्रणिती शिंदे यांनी विकास कामांच्या विविध मुद्द्यावरून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांसह विविध अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. केंद्राच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम निधीतून चाळीस कोटींचा निधी मंजूर झाला. या निधीतून करायची कामांची यादी खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिकेला दिली होती. मात्र महापालिकेनं खासदारांनी दिलेली यादी बाजूला ठेवत शहरातील तीन आमदारांच्या कामांना प्राधान्य दिलं असल्याचं निदर्शनास आणलं. या चाळीस कोटी रुपयांच्या कामाचा लेखाजोखा महापालिका अधिकाऱ्यांना देता येत नसल्याचं लक्षात येताच खासदार प्रणिती शिंदे या अधिकाऱ्यांवर संतापल्या.
एक वर्ष अजून काही मिळणार नाहीये, त्याचं नुकसान एक वर्ष मिळणार नाहीये तुम्हाला, एक काय दोन वर्ष जाते. हे फक्त शो चाललाय पंचनामे करायचा, फक्त शो. आता इलेक्शन येत आहेत म्हणून.
तो लोक नावं वगैरे सगळं द्यायला
सर, मिळत नसेल तर पंचनामा पण करू नका, काही करत नाहीये. आमचं वेळ वाया काहीतरी येणार नाही म्हणून आम्ही भिकारी करतो, आम्हाला मागं पडणार. हे आजपासून आम्हाला
मग ते कसं केलं?
केली तर मी अडचणीत नाही.
हा बोला.
रस्त्याला द्या, ठीक आहे ना.
आम्हाला ते
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं हे आहे ना पुतळा, त्याच्या पाठीमागे जे संविधान भवन ते
दोन मिनिट तुम्हाला मॅडम ते कामं सुचवले चौक सुशोभीकरण म्हणजे ऐका ना सर, ऐका, चौक सुशोभीकरण म्हणजे त्याच्यात काय सुशोभीकरण करायचं? मला गोल गोल उत्तर देऊन काहीतरी प्रश्न वाटणार, पण तुम्हाला परत माझ्या तुम्हाला काय केलं नाही, काय केलं नाही, मला मला पण मला करायचं आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे की मला फक्त दोन दिवस वेळ द्या, आम्ही प्रोसेस करतो. ह्याचे कुठे किती करता येऊ शकतं, काय करता येऊ शकतं, ह्याचे किती वेळ येऊ शकतो, आम्ही ते सगळं करतो. तुम्हाला दोन तीन दिवसात कळवतो की आम्हाला ते नाही, तेवढ्या लोक होत पण नाही ते. त्याला महिनाभर आम्ही करा म्हटलं तरी महिना महिना करत नाही.
खासदारांच्या कामांना डावललं जातच कसं, असा सवाल यावेळी त्यांनी केला. महापालिकेमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रम योजना आणि बुधवारी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरवासियांचं झालेलं नुकसान या विषयासंदर्भात बैठक घेतली. एनकॅप या केंद्र शासनाच्या योजनेमध्ये चाळीस कामांचा केवळ समावेश करण्यात आला आहे. प्रणिती शिंदे यांनी वेळेत कामाच्या यादीचं पत्र महापालिकेला सादर करूनही त्यापैकी एकाही कामाचा समावेश या योजनेत केला नाही, सरळ सरळ डावलण्यात आला आहे, असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलाय.
तुम्हाला माहिती आहे ईव्ही उपराष्ट्रीय उपराष्ट्रपतींच्या ह्याच्यात पण ज्या पद्धतीत किरण रिजिजूजी म्हणाले आणि ज्या पद्धतीत त्यांनी विरोधक खासदारांना thank you म्हणाले, ह्याचा अर्थ ज्यांच्यावर ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून किंवा ज्यांच्यावर ऑलरेडी केसेस चालू आहेत त्यांना विकत घ्यायचा प्रयत्न
ठाकरे गट आणि ठाकरे गट आणि राष्ट्रवादीची पण मतं फुटली असंही बोललं जात आहे. कशा पद्धतीने बघताय?
त्याच्यावर समिती बसून ते बघितलं जाणारच आहे, पण तिकडे पण वोट चोरायचा प्रयत्न केला ईडी आणि सीबीआयचा दबाव दाखवून.
अधिकाऱ्यांवरती देखील दबाव प्रयत्न केला गेला.
दबाव आहे.
आपण या सगळ्या प्रकरणाकडे कशा पद्धतीने
ज्या पद्धतीत एक महिला I P S officer शी बोलण्यात आलं, ज्या पद्धतीत एका चांगल्या पारदर्शकपणे काम करणाऱ्या महिला ऑफिसरवर एक अहंकार आपल्याला दिसून येतो, शासनाकडून सत्ताधारी अहंकारी झाले, त्यांना लोकांची काही पडलं नाही, I S अधिकाऱ्यांची काय त्यांच्या दबावाखाली त्यांना पण दबाव आणण्याचा त्यांच्यावर प्रयत्न केला, पण महिला असल्या कारण आणि एक संवेदनशील अधिकारी असल्यामुळे ती दबावाखाली आली ना, त्या दबावाखाली आल्या नाहीत. तसंच काम जर आमच्या आयुक्तांनी केलं तर त्यांना सलाम.
ताई, कुठेतरी ह्या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांनी एक रिपोर्ट सादर केलाय, ते जो कारवाई झाली ते बेकायदेशीर जी मुरुम उपसा होतं त्यावरच ही कारवाई ती योग्यच होती असं जिल्हा प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे I P S अधिकारी कृष्णा अंजना यांनी जी कारवाई केली ती योग्यच होती असं म्हणणं.
म्हणते, तिला हिंमत होती बोलायला, तीच हिंमत सगळ्या I S I P S अधिकाऱ्यांनी दाखवावी. आम्ही तुमच्या पाठीशी उभे.
एनकॅपचे रस्ते करताना तुम्हाला उद्घाटन करण्यासाठी किंवा ते काम सुरू केले अशी कुठलीच कल्पना दिली नाही?
उद्घाटन अजून टेंडर प्रक्रिया सुरू आहे, काही कल्पना दिली नाही.
या अगोदरच्या, या अगोदरच्या.
जेव्हा ते नाही एकदा पण. आणि एनकॅप हा केंद्र शासनाचा निधी आहे, त्या जी आर मध्ये पण लिहिलं की सगळ्या लोकप्रतिनिधींना तुम्ही कॉन्फरन्स मध्ये घ्या, त्यांची यादी घ्या आणि मगच तुम्ही हे लिस्ट करा. पण आज ते स्वतः म्हणाले की आम्ही कट केली तर अडचणीत येऊ आणि अजून घेतली तरी अडचणीत.
तुम्हाला न सांगता अशी किती कामं झाली?
ती पूर्ण एनकॅपची लिस्ट न सांगताय. आणि जी कामं आमच्या वेळेस झाली त्याची पण उद्घाटन तर वेगळा विषय, त्यावर मी नंतर वेगळे बोलते तुमच्यावर. नेपाळ आणि भारत, भारतामध्ये लोकशाही आपण आम्ही जिवंत ठेवत ठेवत आहोत. भारतामध्ये संविधानाचा आदर आम्ही करत आहोत. आणि आज जे तुम्हाला होताना दिसतंय भारतामध्ये एक अनडिक्लेअर्ड इमर्जन्सीच होताना दिसते आहे. हिंमत असेल तर मोदीजींनी परत इलेक्शन घ्यावे.
काकुलवार हे दोषी आहेत असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के सगळेच ह्याच्यामध्ये सगळ्यांचे आहे, कारण का प्रशासक हे तीन चार महिन्याखाली आलेले असतात, पण त्यांना सांगणं, त्यांना गाईड करणं, त्यांना पूर्णपणे शहराचा इतिहास देणं, काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे इकडचे स्थानिक अधिकारी करत असतात. आणि म्हणून आम्हाला डाऊट पण डाऊटच नाही, पण खात्री आहे की त्यांची दिशाभूल करण्यात आली.
हक्कभंगाचा प्रस्ताव
शंभर टक्के हातचे बाहुली झाले, दबावाखाली आले. आज तुम्ही सगळे होते आणि आयुक्ताकडून काय बोलण्यात आलं की जर मी यादी ती कट केली, त्या यादीमध्ये काही कामं कट केली तर अडचणीचं काम ठरेल.
अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये पंचनामे केल्या जातात.
नगर अभियंता, आरोग्य अभियंत्यावर कारवाईची मागणी होणार.
प्रत्यक्ष पंचनाम्यानंतर मदत मिळेल असं वाटतं तुम्हाला?
मी आज सगळ्या ठिकाणी गेली, आम्ही सगळे होतो. पंचनामे हे शो करता करता माझा अनुभव सांगते, जे मागच्या वर्षी अतिवृष्टी गावात झाली होती ग्रामीण भागात, त्याचे पैसे, पिकांचं नुकसान जो झाला त्याचे पैसे अजूनही मिळाले नाहीयेत. मी तुम्हाला लिहून देते आजच्या तारखेत जे आज पंचनामे करतात ते पण आरोप आहे की काही लोक म्हणाले तिकडचे राहणारे लोक तोंड बघून पंचनामे करतात. मी तुम्हाला लिहून देते एक वर्षात हे पैसे मिळणार नाही आहेत. हा, निवडणुका घोषित झाल्या तर लगेच दुसऱ्या दिवशी पैशांची मागणी.
आपण हक्कभंगाचा प्रस्ताव आणण्यासंदर्भात एक इशारा दिलाय अधिकाऱ्यांच्या विरोधात.
ताई, आज पालकमंत्री आले होते, पालकमंत्र्यांनी दौरे केलेले आहेत, ठिकठिकाणी आयुक्तांना घेऊन दौरे केलेले आहेत, कशा पद्धतीने बघताय याकडे?
बघा, पहिले काल खरं तर सगळे इकडे अलर्ट झाले पाहिजे होते, रस्त्यावर उतरले पाहिजे होते, रस्त्यावरची नेते मंडळी असायला पाहिजे होतं. पण काल आयुक्त एकटेच दिसले आपल्याला, त्यांच्या सोबत कोणी नव्हतं, कोणीही या ठिकाणी दिसलं नाही. आणि आज जागे झाले, आज दौरे केले, पण त्याच्यातून निष्पन्न काय होतं ते बघायला पाहिजे.
छत्तीस तासानंतर
आमची टीम, काँग्रेस पक्षाची टीम, आमची सगळ्यांची टीम काल ग्राउंडवर होती आणि लोकांना जाऊन त्या ठिकाणी आम्ही मदत.
छत्तीस तासानंतर काका सॉरी पालकमंत्री हे पाहणी दौऱ्याला जातात. पालकमंत्री म्हणजे आला वारा आणि गेला वारा असंच काही परिस्थिती आहे.
मला तर असंच दिसून येत आहे, काही ठिकाणी जातात आणि मीडियावर येतात, त्याच्या पलीकडे काही होत नाही. पालकमंत्री हे ठराविक मतदारसंघाचे नाही आहेत, पालकमंत्री हे जिल्ह्याचे आहेत. जिल्ह्यामध्ये कुठेही दौरा करताना दिसून येत नाही.
काही तुम्ही इथं म्हणताय I S.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.